yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
माढ्यात आमदार रणजितसिंह मोहिते- पाटील विरुद्ध खासदार रणजितसिंह.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur लोकसभा मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे भाजपचे आमदार राम सातपुते विरुद्ध काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या दोन आमदारांमध्ये काट्याची लढत सुरू आहे, त्याच पद्धतीने आता माढा लोकसभा मतदारसंघात आमदार विरुद्ध खासदारात लढत पाहायला मिळणार आहे. मोहिते- पाटील कुटुंबियांनी भाजपला सोडचिठ्ठी देण्याचा आणि पुन्हा आपले जुने नेते शरद पवारांना जवळ करण्याचा निर्णय घेतलाय. एवढे दिवस धैर्यशील मोहिते- पाटील यांचे नाव पुढे केले जात होते. मात्र शरद पवारांनी आमदार रणजितसिंह मोहिते- पाटील यांच्याच नावाला पसंती दिली आहे. त्यामुळे आता रणजितसिंह मोहिते- पाटील भाजप कोट्यातील आमदारकीचा राजीनामा देतील आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात दंड थोपटतील. IPLच्या क्रिकेट सामन्यात ज्याप्रमाणे शेवटच्या चेंडूपर्यंत अटीतटीचे सामने होत आहेत, अगदी त्याचप्रमाणे Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक शेवटपर्यंत कोण जिंकेल हे सांगणे मुश्किल झाले आहे. मात्र ही निवडणूक जनतेने हातात घेतल्यामुळे बऱ्याच ठिकाणी भाजप आणि मोदी विरोधातील रोष मोठ्या प्रमाणावर उफाळून येत आहे. ही भाजपसाठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळेच माढ्यातून रणजितसिंह मोहिते- पाटील आणि सोलापुरात प्रणिती शिंदे खासदार होतील असा प्राथमिक अंदाज आहे. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू. सात रस्ता येथील नवीन जिल्हाधिकारी कार्यालयात Solapur आणि माढा मतदारसंघातील अर्ज भरता येणार. Solapur शहर आणि जिल्ह्यात गुरुवारी रात्री झाला अवकाळी पाऊस. मराठवाड्यात गारपीट तर धारूर तालुक्यात नदी नाल्याला आला पूर. धैर्यशील मोहिते- पाटील यांनी भाजपच्या जिल्हा संघटक सरचिटणीस पदाचा दिला राजीनामा. उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाल्यामुळे Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात मोठा पोलीस बंदोबस्त तसेच 100 मीटर परिघाची आखण्यात आली नियंत्रण रेषा. वर्षभरात सुमारे 2000 कोटींची उलाढाल करणाऱ्या Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमधील ठेवी पोहोचल्या 117 कोटींच्या वर.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Madha लोकसभेसाठी खासदार रणजित निंबाळकर आणि Solapur साठी राम सातपुते मंगळवारी भरणार उमेदवारी अर्ज. देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत केले जाणार शक्ती प्रदर्शन. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे आज Solapur आतील गुजराती मित्र भवन कार्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. प्रकाश आंबेडकर यांनी केली घणाघाती टीका. म्हणाले, नरेंद्र मोदी यांनी संघ आणि भाजप पक्ष देखील संपवला. मोदींच्या मानेवर बसलेले भूत खाली उतरवा. अवकाळी पावसामुळे राज्यभरातील तब्बल 50,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. आणखी 2 दिवस पावसाचे. माढा, Solapur सह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, कोल्हापूर, हातकणंगले, सातारा, सांगली, उस्मानाबाद, लातूर या 11 मतदारसंघात आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. येस बँकेचे कर्ज बुडवून 400 कोटींची फसवणूक करणारा आरोपी अजित मेनन याला आर्थिक गुन्हे शाखेने केली अटक. निवडणुकीच्या कालावधीमध्ये वादग्रस्त विधाने तसेच आक्षेपार्ह कृती टाळा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री पवार यांनी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना दिल्या सूचना. मोदी सरकारने शेतकरी आणि तरुण वर्गाकडे दुर्लक्ष केले, राहुल गांधी यांनी जयपुरात केली टीका. मनमोहन सिंह तसेच सोनिया गांधी यांनी UPA सरकारच्या 10 वर्षाच्या कालावधीत Maharashtra ला काय दिले याचा हिशेब शरद पवारांनी द्यावा, अमित शहा यांचे नांदेडमध्ये वक्तव्य.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
नाशिकची उमेदवारी भुजबळांना देण्यासंदर्भात अजित पवारांना दिल्लीतून देण्यात आल्या सूचना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघात 2 लाखांचे मताधिक्य मिळाले पाहिजे. मागेल त्याला शेततळे या योजनेतून राज्य सरकारने आजवर 97 कोटींचे दिले अनुदान, 14,142 शेततळ्यांची उभारणी. उदय सामंतांच्या शिष्टाईला यश, खासदार भावना गवळी यांची नाराजी दूर, प्रचारात होणार सहभागी. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांची तब्येत बिघडली, रुग्णालयात दाखल.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
बिनशर्त पाठिंबा देताच सुनेत्रा पवारांच्या प्रचारपत्रकावर राज ठाकरे यांचा फोटो, राजकीय वर्तुळातील चर्चांना उधाण. संजय जाधव विरुद्ध महादेव जानकर यांच्यात लढत, वंचितचे पंजाब डख ही मैदानात, परभणी मतदारसंघाकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष. वंचितकडून रायगडमध्ये मराठा समाजाच्या कुमुदिनी चव्हाण यांना तिकीट, ठाकरे गटाच्या अनंत गीते यांना फटका बसणार. सगळ्यांचा हिशोब घेऊन बसलोय, राणे साहेबांना कमी लीड मिळालं तर निधीही कमी देणार, नितेश राणेंचा मतदारांना इशारा. माजी क्रिकेटपटू नवज्योत सिंह सिद्धू म्हणाले, भारतीय संघाचा रोहित शर्मा वर्तमान तर हार्दिक पांड्या भविष्य आहे.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.